विराट संकुल, अंबिका संकुल, संजीव नगर भागात कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांची प्रचार रॅली. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रचाराला अधिक वेग आलाय. दिनांक 6 जानेवारी रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार सचिन भोर यांच्यासह इतर तीनही उमेदवारांनी प्रभागातील विराट संकुल, अंबिका संकुल, संजीव नगर व चुंचाळे परिसरात प्रचार रॅली काढत घरोघरी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. या प्रचार रॅली दरम्यान सर्वसामान्य कष्टकरी महिलांनी आपल्या परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था आदी विकास कामांबाबत प्रश्न उपस्थित केले. त्यावर उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव तत्पर राहू अशी ठाम ग्वाही दिली. रॅली दरम्यान परिसरातील लहान थोर महिला व युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. समस्या सोडविण्यासाठी तात्काळ उपलब्ध राहणारे माजी नगरसेवक सचिन भोर यांची प्रतिमा आजही कायम असून अनेक मतदारांनी त्यांची आवर्जून भेट घेत आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असा विश्वास व्यक्त केलाय. या प्रचार रॅली दरम्यान विकासाभिमुख घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या रॅलीमुळे प्रभागात कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा जनसमर्थनाचा कौल अधिक बळकट होत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.
सर्वांचा सहारा.
प्रभाग का नेता कैसा हो? प्रभाग का नेता कैसा हो?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.